अरे हो आशा, मी काय म्हटलं, मी एक दोन दिवसात जाईल म्हटलं गावाकडे, काम आहे मला. आणि अगं त्या काकांनी पण बोलवलं होतं ना आपल्याला, त्याच्या ह्याकडे होता, रश्मीकडे कार्यक्रम होता ना तिच्या जाऊचा, मुलाच्या बारशाचा, तर म्हटलं तिकडे चक्कर मारील मग. हो ना आशा? बाथरूम मध्ये आहे वाटते. अगं आशा, मी काय म्हटलं, मी निघतो म्हटलं. अरे इकडे आहे का तू? मी तिथंच आवाज देऊन राहिलो, मला वाटलं तू बाथरूम मध्येच आहेस का. हा म्हटलं ते एक दोन दिवसात जाईल म्हटलं मी गावाला.
हो, इकडे किचनमध्ये होती मी. हा, काय म्हटलं, गावाला जाणार का?
हा म्हटलं तिकडच्या साईडचं नाहीतरी काम आलं तर मग गावाला चक्कर मारील म्हटलं. बरेच दिवस झाले तसंही गेलो नाही. बाबाचाही फोन आला होता, आलाच नाही म्हणत. म्हटलं तिकडचं काही काम भेटलं नाही बाबा, स्पेशल काही आलो नाही म्हटलं, तर मग जातो मग घरी जाईल. आणि म्हटलं रश्मीच्या घरी ते तिच्या ते जाऊच्या मुलांचं बारसं झालं ना ते, तर तिथं बोलवलंच होतं आपल्याला, पण सुट्टीच्या जाऊ नाही शकलो, तर म्हटलं एक चक्कर तिकडे मारून ये.
हो हो, त्यांना वाटलं असेल, पण काय आता तुम्हाला सुट्टीच नाही भेटली तर काय, जा चालते ना. हो, जाऊन या. आमचं तर जमतच नाही आता श्रावणीच्या शाळेच्या नाही, तर तुम्ही जरी जाऊन या बरं वाटेल मग त्यांना. म्हटलं तिकडे जासाल तर तसंच जासाल, नाही तर कसं चांगलं नाही वाटत. रश्मीच्या इकडनं, आता माझ्या वहिनीच्या इकडनं, मंदा वहिनीच्या इकडनं जवळचंच आहे ना ते, आणि रश्मीच्या इकडून जवळच आहे आपल्याला. तर म्हटलं मग जास्त तुमचं नक्की असेल तर मी सगळी तयारी करून देते. आईने काय दिलं काय नाही काय माहिती, नाही तर मग आईला विचार जा बाई, कसं आता मी इकडून मंदा वहिनीच्या इकडून दी नाही तर आईनं जर दिलं असेल काही तर आईला साठी डबल पाठवलं असं नाही झालं पाहिजे है ना. आईला विचारते नाही तर फोन करून मी. आई गेल्या होत्या ना, तर आईनं नेलाच असेल बाळंतिडा. बरं जाऊ दे, तुम्ही खाऊच देऊन देसाल मग लेकराच्या हातात. हे पा 500 नाही तर 1000 देऊन द्याल. म्हणजे मंदा वहिनीचा भाऊच आहे ना तो. <laughs> आमची मंदा वहिनी तर माहित आहे मग, म्हणायची होय तिला जर माहीत झालं तर. हा, कमीत कमी 500 तरी देजा लेकराच्या हातात.
<laughs> बरं बरं देऊन देईल, मी गेलो तर नक्कीच देईल. बरं चल येऊ मग मी.
हो, कधी जाणार म्हटलं तुम्ही?
या 2 दिवसात जाणार आहे, 2 दिवसानंतरच समजा.
मग माझ्या घरी चक्कर मारता ना, बाबाची तब्येत गिब्येत कशी आहे काय आहे, दादा वहिनीचं काय चालू आहे. हा हा, तेवढा एक चक्कर मारता मग, उभ्या उभ्या गेले चालते.
काय ते कसं सांगायला लागते का, मी घरी जाईल तर इकडे जाईलच ना, इकडून एक चक्कर मारील, घरी जाईल, आणि जमलं ना तर हिच्याही घरी जाईन, खुशीच्याही घरी जाईन. <laughs> खुशीची भेट घेईन येईन. तसे शिलीची लय दिवसाची भेट नाही, आता येईन मग पाहतो एक राऊंडच मारतो मग चांगला.
जा बापा, तुमची मजा आहे, बरं आहे तुम्हाला ऑफिसचं काम निघालं तिकडे की जमते कामात काम. <laughs> आम्हाला शाळेच्या टांगूनच बसावं लागते. नाही बे, यावेळेस जमतच नाही, कारण हिचे आता पेपर जवळ आले ना.
नाही नाही नाही, राहू दे राहू दे, मी येतो ना, मी सर्वांची भेट घेऊन येतो, घरी जाईल तुझ्या आणि इकडे येईल, सगळे इकडे जाईल, जसं जसं जमलं तसं तसं घरी आणि तुझ्या घरी तर जरूर जाईल, शिलाच्या घरी आणि रश्मीच्या घरी पाहतो जमलं तसं.
हा चालते.
बरं चल येतो मग, बोलू संध्याकाळी.
हो.
हे लावून घे.
हो हो, लावते मी, इथंच आहे आता, माझं झाले काम, इथंच बसते मी, लावते मी, जा तुम्ही संध्याकाळी लवकर याल मग.
हो हो, पाहतो पाहतो.
काय हो, हे चालले मस्त गावाले.
मलाही मन होते गावाला जायचं, पण जाऊ दे बाई, श्रावणीची शाळा आहे, विकासपुरीची शाळा पडते, तिकडे गेलं ना तर 4-5 दिवस कसे जातात समजतच नाही. इथं जा तिथं जा, 4-5 दिवस तसे मोडतात, एका दोन दिवसात वापस येणंच होत नाही. जाऊ दे बाई, जायलाच नाही पुरत. <laughs> या मनाला काय आहे, हे तर बरंच ऐकते <laughs> गावाला जायसाठी. नाही पण जात नाही मी, जाऊ दे. ते जाणं काय ना आम्ही जाणं काय, ते आले भेट घेऊन तरी होते. <laughs> तुम्हालाही सगळ्याला असंच वाटते का, गावाचं नाव निघालं की जा वाटते का सगळ्याले, जा वाटते की नाही बरं? आमचं तर माहेरी तिकडे, सासरे तिकडे. <laughs> माहेरी नावाने गेलं तरी सासरी जावं लागते आणि सासरच्या नावाने गेलं तरी माहेरी जायला भेटते. <laughs> त्याच्यानं लय हरी किती गावाला जायचं, पण नाही जमत दरवेळेस जायला, मग नाराज होते लेक. पण जाऊ द्या, जिथं आपली रोजीरोटी तिथं राहा, है ना. <laughs> अरे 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 रिकाम टेकडे काय करून राहिली बाई? आ चालली का झाडावर चढते की काय? चढ चढ झाडावर चढ. हा, हा, चढा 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 वर चढा, प्रॅक्टिस करा झाडावर चढायची. खाली जमत नाही, खाली सोडलं थोड्या वेळ पाहिजे झाडावर चढून राहिली. अहो मुंगी असती ना तिथं. ये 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 इकडे ये, तिकडे नको जाऊ, इकडे ये ना, मोकळ्यात खेळणं. तुला मोकळ्यात नाही खेळतायत का हो? हा ते झाडाच्या बुडात काय पाहतं, माती खाती की काय? काय गलगुलेन गेले गेले. ये बरं इकडे, चाल झोप न, किती झोके दिले वहिले, झोपती नाही बिचारी, मला झोपू देत नाही. सगळे बाया दुपारी झोपतात, संध्याकाळचे कामं करतात, माया तर सारं उलटच असते. दुपारी त्यातच जाते, संध्याकाळी त्यातच जाते, सकाळी तसंच असते. चालतं का बाई, झोपतं का बाई, आपण गाई गाई करतो का बाई? <laughs> खुशी खुशी. <laughs> का ग योगिता, आली का कॉलेजमधून? हो काकू, <laughs> आज माझं प्रॅक्टिकल होतं ना, तर म्हणून लवकर आली. काकू खुशीला बाहेर आणलं. ए खुशी, ये ना ग, ये ना ग. <laughs> तिला मला काय हरिकिन राहिला, तिला वाटते दीदी मला आता भूर नेते. ही इंडगोडीला फक्त इंड पाहिजे, दीदी भूर नाही नेत. दीदी आता कॉलेजमधून आली, आता दीदी जेवण करते, थकली ते, त्याला सारखी आहे का ती रिकामी? आ <laughs> पाय हो योगिता, पाय इले कसं हरिकाला. <laughs> खुशी ये माझ्याकडे, ये ये माझ्यासोबत चालते का तू? माझ्या घरी नेऊ का काकू हिला, नेऊ का माझ्या घरी? बाई तू तुला जेवू देणार नाही काहीच नाही. आ? <laughs> ते काय एका जागेवर बसते का? मग आता तुझं जेवण राहिलं ना. <laughs> पाहिजे तुला जोड्यासाठी सरकून राहिली पुढे पुढे. तिला वाटते आता दीदी मला भूर नेते. आ भूर चालते खुशी, खुशीला भूर जायचं आहे, दीदी सोबत चालायचं तुला, दीदी सोबत सायकलवरून एक राऊंड आणू. आ काकू माहितीये की सायकलवर बसला बसला की ही चुपचाप बसतच नाही, इकडे पाहते तिकडे पाहते इकडे पाहते तिकडे पाहते करते. ए ग माझी पिल्लू, ये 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 आपण भूर जाऊया. हा इले उद्यापासून कॉलेजमध्ये नेत जा योगिता. हा मस्त बसते हे, हा चांगली प्रॅक्टिकली करते तल्यावर त्याल्यावर दे. <laughs> का बाई कसं चालू आहे आता? परीक्षा आहेत बाप्पा, आता पेपर सुरू होऊन राहिले ना, दहावीचे पेपर झाले ना का सुरू योगिता? हो काकू. नेतो का मग हिला तू? हा नेते ना माझ्या घरी, आई आहे ना घरी, आई जवळ देऊन देते मी हिला. जाई ने मग, मी थोड्या वेळ अंग टाकतो मग. <laughs> पाहिजो हा, लक्ष देजो हा.
सांग बाई, आता अजून किती वाजता येते हा माणूस? मला म्हणत उभ्या उभ्या चक्कर मारतो आणि येतो. नाही म्हणा आता ऐकतही नाहीत ना माय, होत नाही ना आता. वावरा लोक जाणून ये नाही म्हणलं तरी थकतात ते, पण तरी बाई या बुड्याला काही चेन पडत नाही बाई. नीरा मुकाट्यानं बसावं तर जमत नाही. बरं आता तसं म्हणशील तर नाहीत गेले तर होईन कसं? 2 एकर आहे तेवढं त्याचं पीक काढणं, तेच आम्हाला वर्षभर चालते माय. मग आपल्याला काय काय कुठून काय कमाई येते का माय? तेचही बरोबर आहे. वावरात नाही जातीन तर कसं होईल? आता हरभरा पेरेल आहे, रखवाली म्हणा का मान्य राहणं म्हणा का काय नाही चालत बापा. चाल बाई, आता ठेवतो झाकून झुकून आणि पाहतो वाट यायची. आता बुडीलेच मागतो, हिच्याजवळ अशी नाही तरी डाय पडेल. आते बाई, आते बाई, जेवल्या का? घरी ना का? दरवाजा तर उघडाच आहे. माय बाई, इले लयच काळजी पडली. मी जेवली का निजली उपाशी आव याची काही लागत असीन. काय मग काय म्हणतो ती? काय नव्हतं पाहिजे की जे तशीच माय आतून गेलती, कोट्याच्या अंगा आलती, तर म्हणलं चला आते बाई जेवल्या का पा म्हणून आली. काही नाही पाहिजे माय बाई. झाला वाटते स्वयंपाक गिपाक. माय जेवण नाही झाले असतील तुमचे? नाही तुमचं भलं बाई सकाळून नकावून होते. हो बाई, आता माघारी काही लेकरं नाहीत बाकरं नाहीत, काही त्याचा दांगडो नाही. आता आम्ही काय बुडा बुडी राजा राणी, जा वाटलं तर रांधतो, जा वाटलं तर खातो, आमचं बात होते बाई. व तुला झाला नाही का अजून स्वयंपाक? लेकरं तर गेले असतील ना माय सकाळून डबे घेऊन शाळेत. हो हा, लेकरं गेले. हो, मला आता पोया राहिल्या, भाजी टाकली माय सकाळूनच, तर भाजी झाली. पोट्टीला आज म्या पुरीन लागे आलूची चटणीच दिलती, तर त्यातली उलशी आलूची चटणी उरेल आहे. पण हे तुमचं पोरग आलूची चटणी खात नाही ना बापा, म्हणून त्याला न्यारी न्यारी पालखाची भाजी केली. आता पोया करतो. असं तू वावरात गेला असेल नाही? हो, वावरात गेले आणि लगे तिकडल्या तिकडे म्हणत मी फवाऱ्याचं औषध आणतो म्हणत. आता ते हरभरा भरून राहिला की नाही साजरा, तर म्हणत बाई फवारा मारा लागते. आमचं तर मागलं ढेलगं पेरलं नव्हतं, ते आता भरून राहिलं ना फुलं, साजरं फुलं झाले, आता गाठे धरून राहिले जसे, तर म्हणत त्याला फवारा मारा लागते. मागचा आहे ना तो डुबाल पेरणीतला डबल पेरला होता ना, आता तो लय मागं राहिला. हो हो, मागचं पेरेल आहे ते नाही. हो, असं असं बस ना माय. नाही काही बसत गिसत नाही मी. तुमचं झालं वाटे वळ्या पापड शेवळ्या करणं? काऊन मला का उन्हाळ्या कमी सांगितलं का बामणानं? <laughs> नाही जी, तसं नाही म्हणत. आता तुम्ही माय बातच तो करता माय, फेब्रुवारी लागत नाही तर तुमच्या वळ्या होतात, पापड होतात, कुरळ्या होतात, म्हणून विचारलं. दिसला नाही जसं काही घालता की म्हणून म्हणलं. यंदा करा लागत नाही वाटते काही वाळवणाचं. केलंय चालते, नाही केलंय चालते, असं आहे. पाहिजे उलशा चोकटाच्या वळ्या घालीन, बाकी काही करत नाही माय. पापड गिपड तर काही माझ्या लाटवल्या जात नाही हो माय बाई. मी काही लाटत गिटत नाही माय पापड गिपड. माय भावजाई म्हणे देतो म्हणे किलो 1.5 किलोचे पाठवून, तर आम्हाला तर माय वर्ष निघते किलो 1.5 किलो. पापड नाही करत मी, वळ्या घालीन उलशाक. आणि त्या कुरड्या गिरड्या तर काही करत नाही माय बाई. त्या कुरड्या काही कोणी तर येत नाही आणि कोणी खात नाही. मग राहू द्या म्हणा लागत होतं. हे मोठी भावजाई देईन तुमची नाही, मीना मामी देतील, तर राहू द्या म्हणा. आता साजरं लागते का दोन दोन सुना असल्यावर भावजाईच्या घरून पापडा आणता, चांगलं नाही वाटत ना जी, आम्हाला सोबत नाही ना ते.
आणि त्या बी काय म्हणती, हा राहू द्या, त्याच्यापेक्षा न खाल्लेलं बरं, खास लागते असं काही लिहिलं आहे काय? पाहिलं मा सुनीची हुशारी. हा म्हणते आणता कायले भावजाईच्या घरून सरम लागते तेले, आणि म्हणते मग खाता कायले. असं नाही म्हणत की मी देतो म्हणून 1 किलोचे पापड आत्या बाई तुम्हाला. हा तसं नाही तिच्या तोंडातून निघत. मले म्हणते मग खा काय लागते, नाही खाल्लं तर चालत नाही का? म्हणजे इले लाज वाटते मी मा भावजाईच्या घरून आणतो तर म्हणते आणू नका आणि खाऊ नका, म्हणजे आम्ही देत नाही आणि तुम्ही खाऊ नका. लहान झाली का आता मा सुनायची? हा खरंच सांगा, आला की नाही कलियुग? हा <laughs> तुला लागते सरम, मला नाही लागत. मै भावजाई देते, मै भावजाई की अशी नाही दवंडी पिटवणारी. मला किलोभर पापड दिन गावभर दवंडी पिटवीन, मा ननदले दिले ननदले दिले, ते काही त्यातली नाही. आणि मला काही सरमही लागत नाही मानन भावजाईच्या घरून आणायचे, मा भावाच्या घरून आणायचे मला काय सरम आहे? माई अजून ठाकूरकी आहे म्हणलं माहेराती. मा भाऊचं जाऊच द्या, पण माझी भाऊजाई त्याच्याही पुढे मला दायदाना सगळं देते, पण मला गरज नाही ना, तू आयुष्यात काम नाही पडलं, मस्त घरी मुबलक होतं. हा आता का माघरी नाही का दाय नाही का का तेल नाही पापड लाटेले का पीठ नाही करेले, पण माझ्यानं होत नाही म्हणून म्हणून ते म्हणते की राहू द्या बाई, मी नाहीतरी तिच्या घरी लय करावं लागते आता, किती म्हणलं तर खाणार आहे. ते त्या मला लायना भावजाईले देते करून, ते मुंबईला राहते तिकडे, तिले बी साजरे 4-4 5-5 किलोचे पापड लाटू लाटू देते ते. मग लाई तर लाटून घेते, नाही तर गावातल्या बाया बोलावते, ते समजा करते. तू काही सरम नको लागू देऊ तुले. <laughs> नाही जी आता बाई, आता त्यात कायची सरम आली माय? आता मुरली मामा का परके झाली का आपल्याला? मी ना मामी का आपल्याला का लोक आहे काय? आता भावाचं घर म्हणलं तरी बहिणीचा तेवढा अधिकार आहेच मरे लोक. <laughs> तुमचाच काय आमचं बी आहे. मग मामाचं घर होय ना यायचं, हे तर आताही जाऊन कसं कसं दायदाना घेऊन येऊ शकतात हातानं. मग तेवढा तर अधिकार आहेच जी आता मामावर. <laughs> मामा म्हणतात काय मग तर अर्धी माय असते. <laughs> मामाच्या घरून आणायला काही सरम नसते. <laughs> हाय की नाही सारे बेसरमायची खान. हा काय बोलावं आता याच्या पुढे? हव बाई, भावाच्या घरी बहिणीचे तेवढे हक्क असते आणि भासायचंही मामाईवर तेवढा हक्क असतेच. आपणही काही काही हक्क पुरे करावा आपल्या मामाचे, बाकी सारं चांगलं. तू कशी काय आलती माय बाई लय टाइमात टाइम काढून? तो आता काही फटकणं होत नाही माय, मा अंग घरी तर येणं होत नाही ना बसणं होत नाही का व? त्या गोकुळीच्या घरी तर लय माय बाई 4-4 5-5 घंटे दुपारी बसेल असतो व. आणि मा घरी यायचं म्हणलं की म्हणते की आते बाई टाइमच नसते. हा पाहिलं बाय, 3-4 दिवस झाले काय आहे माय गोकुळीच्या घरी रोज दैपारून मीटिंग असते माय तुमच्या बायाची. नाही ते आम्ही बचत गट केला ना, बचत गटाची मीटिंग असते माय बाई. तशी तर माय मी कोणाच्या घरी जाऊन नाही बसत, मग होतच नाही. एवढं मोठ्या घराचा धंदा करणं, तुमच्या पोराला समजा हाती पाहिजे म्हणलं, सगळं गरम पाहिजे. असं राजना जडू बसलं तर पाणी नाही घेत म्हटलं हातानं. आमच्या घरी हातात द्यायला लागते गिल्लास. मग मला कशी का उलशी ढील आहे काय? नाही माय बाई, त्याच्यानं माझं कुठे जाणं होत नाही. सांगा तुमच्याजवळ येणं होत नाही, तुम्हाला असं वाटत असेल येत नाही बसेल माझं, पण होतच नाही ना माय बाई. आते बाई ते मीटिंग असते बचत गटाची म्हणून जातो. म्या काय म्हटलं आते बाई, ते मागच्या वर्षी तुम्ही उडदाची डाळ तो दारावर आलता त्याच जोडची घेतली होती आहे की नाही? झाली का लागी ते? नाही म्हटलं, मामाजीनं लय 5 किलो घेतली होती ना, एवढी लागली नशील म्हटलं तुम्हाला. उगाच त्याले मग का किड किटकूल लागते, तर मग अशी शिल्लकची तर मला देऊन द्या ना. मी पापडाले धुतो साजरी तिले. हा, पापडासाठी मग मला कामात येते, नाही तर कोरडा घातला जाते. नाही तुमची वाया जाईन म्हणून म्हणलं. मुंगाची 5 किलो, उडदाची 5 किलो घेतली ना ती मामाजीनं मागच्या वारीनं. यंदा तर आली नाही बाई ती बाई, नाही तर म्या म्हणलं घेतो तिच्याच जोडची. मग मला याद आली, मी म्हणलं माय आतेबाई जास्त घरी हाय, 5-5 किलो दाय गेली, एवढी का खाल्ली का म्हटलं बुडाबुडीनं एका वर्षात. तशी जशी नाही ते. असं म्हणजे तू दाय मागेले आली नाही, तेच तर म्हटलं माय बाई व तुला कसं रिकाम पण झालं ते. हाय व बाई दाय, काही कोंडा नाही लागला ना, किड किटकुल नाही लागलं, काहीच नाही लागलं. 2-3 ऊन दिले म्या वर्षातून त्याले. का का माघरी काय असं का लय मोठं पोत्याचा दायदाना आहे का, वाहून होत नाही, बातमी अंगणात टाकतो आणि वाहतो. साजरीच आहे मला 4 वर्ष पुरते, पण तुले जर लागत असेल तर नेतो. हो ना, नाहीतरी खराब होईल म्हणलं तुमच्या घरी. नाही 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 नाही, माघारी खराब गिराब नाही होत हो माय बाई. 5 काय 10 वर्ष ठेवशील दाय तशी किटकुल नाही लागत म्हणलं. मग तेवढी वाहू घालतो, गायतो, पकडतो, माघारी नाही किटकिळा किटकुल लागत. काही नाही कोण सांगू, ते तोच घरचं लागते, माघारी नाही लागत. आणि तुला लागत असेल तर नी, माघारी काही वाया नाही चालली हो माय बाई. हा, तू आता मागायला आली, माघारी हाय म्हणून म्हणून राहिली मी. मला 1-1.5 किलोची राहू दे, यंदा काही आम्ही घेत नाही, त्याच्यातच आमचं वर्ष नाही. आम्ही काही लय खात नाही माय. आम्ही काय ते टाकलं तर उडदाचं वरण रांधलं तर त्या दिवशी असते लागतेच काय बुडाबुडीला अर्ध्या वाटीचे वरण 2 टाइम होते आमचं. <laughs> हो ना, मला ध्यानच आलं. मी म्हणलं माय आतेबाई जास्त जोड आहे, एवढी मोठी दाय खायली विकत आणता आतेबाई, इतकी महाग झाली म्हणलं उडदाची दाय, मुंगाची दाय, धुईल तर माय बाई लयच महाग आहे ना धुयेल. मी काही धुयेल आणत नाही माय बाई, मी घरीच धुतो. मग आपले का हात गेले काय? मला दाय साजरे धुता येते, धुतो मी घरीच दाय तयार करतो पापडाची. दे ना मग किती काय तर दाय देऊन मला, मग अंदाज येते जसा, मग मग उभार लागली तर आणीन मी विकत. बरं माय. म्हटलं आते बाई राहू दे ना, 20-25 पापडा देऊन देईन मी. काही त्या मामीले म्हणा तुम्ही काही पाठवू नको करून. आ? 25 पापडा तर तुमचं वर्ष निघते. नाही हो बाई, मला काही ते भाडं नाही पाहिजे त्या दाईचं. 25 पापडात मला वर्ष निघत नाही बाई. माई बाई माई भावजई देते 1.5 किलोची का होईना, त्याच्यापेक्षा उभार देते ते. तू काही उपकार नको करू हो माय बाई, माया दादीचे काही मला 5-25 पापडा आणून नको देऊ. लयच तू आता चाल जाशील ना बाजारात तर भाव पाहिजो आणि म्हणशील तर तेवढे पैसे देऊन द्यायचो, पैसे तरी मग कामात पडतील. ते 25 पापडाचं मी काय करू, माय भावजई करते ना, पापड देते मला. तू पापडाचं काही टेन्शन घेऊ नको, उगाच लाटशीन केदाय देशीन केदाय, त्याच्यापेक्षा दाईचा भाव पाहायचो आणि पैसेच देजो. म्या म्हटलं 20-25 पापडात बुडीले गुंडायतो आणि 2-4 किलो दाई घेऊन जातो. बुडी तर मापेक्षा सवल लावून निघाली, मला म्हणते बाजारात चालली तर भाव पाहून ये आणि दाईचे पैसे दे. हिची जुनी दाय घेतल्यापेक्षा मला नाही दाई इकत नाही आणायला पुरत काय. मी म्हटलं फुकटात काम भागते म्हणून आलती मी होती कामात टाइमात टाइम काढून. बुडी 25 पापडात मान्य नाही करत, म्हणजे आता मला का दाईचा पैसा घेते का माया जोडून? काय हो माय, नसतीच फसली मी. त्याच्यापेक्षा तर बाजारातून सांगितली असती तर पुरली असती साजरी धुयेल दाय.